तर बघू शकता आम्ही आता जंगलात जायला लागलोय. तर मागची 15 मिनिटं आम्ही ते फिरवलोय आणि मी विसरूनच गेलतो की मला व्लॉग बी करायचा आहे. तर ज्याच्यावर आपलं पोट चाललंय त्याला आपण विसरायला लक्षात ठेवा. आणि असं जंगलात आम्ही आता की नाही वाटा काढत आलोय बऱ्यापैकी. आणि ही जी वाट बघायला की नाही, ही वाट वाट जाते कुठं जाते? ही पुलावर वाट जाते. आणि त्या साईडला एक वाट आहे, ती वाट जाते या पुलाच्या त्या साईडला. आता ही वाट घेऊन जाणार आपल्या डायरेक्ट करवांद. परवा जो आम्ही आलतो केदारनाथचा व्हिडिओ शूट करण्यासाठी, कटकट पायात घुसला आहे जोरदारचा काटा. थांबा दाखव सा भाई साब, काटा तो देखो. हे बघ दोन काटे भाई, काय विषय आज? काय आज काय वाटत? तोबा तोबा. तो कुणाला भैया बघू शकताय, मम्मीसाठी खास आज आल्यात, म्हणजे त्यांचा उपवास आहे, कारण त्यांनी आज मोठं सॅक्रिफाईस केलंय. म्हणजे मम्मीसाठी ते आज की नाही आज पिशवी घेऊन करवांद आज तोडा आल्यात, बघू शकताय. त्यांना खायची खूप इच्छा असते, कारण ते आज उपवास असल्यामुळे आज बघू शकताय तुम्ही कसं करायला लागल्यात. कसं आपल्याला काय बोलायचं आहे का?
नाही, मी तर मग
तळमळ आलाय. माणसाची तळमळ असते की नाही, ही लई म्हणजे काय म्हणतात त्याला, माणूस तलब तलब तलब.
तलप तलप.
आणि तळमळ ही माणसाची म्हणजे व्हायला नको पाहिजे. म्हणजे माणसं मेल्यानंतर जे तळमळ होणे, मग ते इच्छा पूर्ण न झाल्यामुळे ते आत्मा बित्मा म्हणतात असं काहीतरी लोक म्हणून गेल्या ती. आणि आता आपण करवंद खाऊल्या ती. तर साफ करावं लागते, मध्ये काय काय ना काहीतरी असतेच त्यावर. रामबडा गरम क्वालिटी. तुम्ही जर आपलं जुन्नर रामतीर्थाचा व्हिडिओ बघितला असशील तर इथं आल्यानंतरला हा जो स्पॉट आहे की नाही हा बंद होतोय. काय कुण्या हा स्पॉट बंद होता. आम्ही मागं आलतो गाडी घेऊन, जुन्ना ब्लॉग आहे, मी डिस्क्रिप्शन लिंक टाकतो. इथल्यानंतरला की नाही ही जागाच बंद होती या, इथनं पुढं वाटत नाही, कारण आता ही वाट केली आहे जाण्यासाठी लोकांसाठी. म्हणजे पावसाळ्यात की नाही एक नंबर होणार आहे बाई. तर बऱ्यापैकी काय होते माहिती आहे की हे जे करवंद असतात ते काय होते, पिकलेले जे फळ असते ते काढल्यामुळं न काढल्यामुळे काय होतं की उन्हामुळं ते कोमेजून जाते. खायला मी तर ये ये म्हणाला, हातात घे घे म्हणा लागलोय. तर काय होतंय की जे फळ असते की नाही ते कोमेजून खराब होते आणि त्यामुळं बऱ्यापैकी जे फळं आपल्याला खायलाच भेटत नाही. मग त्यासाठी कसं असतं की सीझन माहिती असलं पाहिजे, म्हणजे करवंदा सीझन हा कवा असतोय त्या सीझनमध्ये यायचं असते. आता ह्या इकडं आम्ही आधी आठवडाभर आलतो तेव्हा कच्चं होतं, कारण आम्ही आत्ता आलोय, आम्हाला माहिती आहे की बाबा आठवड्यानंतर पिकणार आहे, त्यामुळे आम्ही आत्ता आलो आणि त्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी चांगली मिळायला आल्यात. आणि गोडबेज <laughs> इथं लॉड हा लॉड 2025चा लॉड कसा आहे काढू. तर करवंद दोन्ही हाताने काढल्यामुळे बघा ह्यो हात घाण झालाय आणि ह्यो हात घाण झालाय. त्यामुळं व्हिडिओ करायचं काय काय करायचं समजना झाले. म्हणजे ते तिकडे चॅटिंग बी ONE SIDE चालू आहे, इकडे व्हिडिओ बी चालू आहे, समजना झाले काय करायचं. कारण हा हात काय केलं मी तर चिखलानंतरला हे जे खाली दिसायला लागलंय ते ना असं धुतलो, म्हणजे असं घासलं. तर नंतर मला आयडिया सुचली की करवंदाच्या पानानं आपण तो चिक काढू शकतो बऱ्यापैकी. तर ते माझ्या लक्षात आलं नाही, मला सुचलं नाही, माझ्या ध्यानात ध्यानी मनी माझ्या आलं नाही. कारण आता करूया आपण. पण बऱ्यापैकी पिशवी भरली आहे भाईंची. भरली का नाही भाई?
अर्धी भरली.
अर्धी भरली. आमचं ठराव असा झाला आहे, म्हणजे करार असा झाला की अर्धी पिशवी भरल्यानंतर अर्धे करवांद मला, अर्धे करवांद त्यांना, असा विषय झाला आहे बऱ्यापैकी. कारण मधल्या वाटेत जाताना ते अर्धा किलो सपतील असं वाटायला मला तर. Thank you. हे काय म्हणजे दिला असं?
सनसेट.
अरे ससरे काल, ससरे काल आहे काय म्हणतात? हां, अस्सलाम वालेकुम. तुम्ही म्हणा आता बाबा ओळखायचं कसं, तर हे करवंद बघू शकता, हे करवंद अजून पिकाय नाही, म्हणजे हे अजून मोठे पण व्हाय नाहीत, बऱ्यापैकी लाल आहेत. तर हे जर तुम्ही तोडल्यास हे तुम्हाला लागणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आंबट एकदम आणि जरा कडू वार पण लागू शकते. आता मी म्हणालो वाळली, हे बघा, हे जे तुम्ही करवंद बघायला लागला हे करवंद वाळले म्हणजे हे पिकलेलं, कारण ते न काढल्यामुळे ती करवंद तशी वाळून गेलं, त्यामुळे खायला मला एवढं चांगलं लागत नाही. कारण हे तोडल्यानंतर हे बघा त्याचा चीक बेवडा जास्त म्हणजे येत नाही आणि हे असं मावळलं त्यामुळे खायला पण आपल्याला चांगलं वाटत नाही. कारण इथं तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी करवंद आता ही असे आहेत, म्हणजे पिकायच्या घायला आले, त्यामुळे आपण आणि एक 3-4 दिवसांना आलो की आपल्याला ही करवंद सुद्धा पिकलेली मिळणार बऱ्यापैकी. आणि इथल्या मी काढलेले आहेत, मागे जेव्हा आलो तो आपण हा एरिया सगळा कव्हर केला आहे. इकडचा एरिया बी आता बऱ्यापैकी आज कव्हर झाला आणि इकडचा आतला एरिया बी कव्हर झाला. आता इथनं जरासं पुढं जाऊया, पुढं जरा कमीच आहेत, तर जाण्याचा प्रयत्न आपण करूया. जाणे अति परमेश्वर. हे बघा ह्या झाडाला आपण बऱ्यापैकी लागलेले आहेत, कारण त्याच टाईप झाले, एकतर ती वाळल्यात आणि किंवा ते अजून अजून कच्चे आहेत. तर विषय झाला पाठी बघायला तो रोड एंड होतोय, इथून जातोय डायरेक्ट पुलाकडं. आणि आपण आता ह्या रोडला, हा रोड कुठे जातोय जरा बघून येतो. म्हणजे हा रोड जातोय, आता हे पूल झालं, पुलाच्या पाठी या साईडला एक तिने असं पाण्याची पातळी मोजण्यासाठी एक यंत्रणा बनवलेली, त्या साईडला आपण बऱ्यापैकी आता. आणि आपण त्या एरियात आलोय. म्हणजे परवा ज्या मी समज सांगितलं की केदारनाथचा व्हिडिओ करण्यासाठी मी इथं आलतो, त्या व्हिडिओसाठी आपण इकडे चालतो आणि इथंच करवंद आपल्याला टॉप क्वालिटीची आणि पिकलेली करवंद मिळालेली. त्यामुळं we just come to there to walking to 3-4 kilometer distance and we bike we park the on the top of the Ramtirtha's road. Therefore we walking on this road and enjoying the this view and sunset. Let me know into the comment section. Okay, bye. आयुष्यात कष्ट खूप महत्त्वाचं लक्षात ठेवा. कष्टाशिवाय पर्याय नाही. कुठलीही गोष्ट ही आपल्याला सहज मिळत नाही आणि जी सहज मिळते की नाही त्या गोष्टीची व्हॅल्यू नसते, म्हणजे स्वतःसाठी पण आणि जी गोष्ट मिळाली त्या गोष्टीची पण. पहिली गोष्ट म्हणजे त्यामुळं मेहनत ही करावं लागतेच. कुठलंही क्षेत्र असून दे, व्यवसाय असून दे, बिझनेस असून दे, नोकरी असून दे, आणि ॲज युजल तुम्ही यूट्यूब घेऊ शकता कुठंसुद्धा. म्हणजे यूट्यूबमध्ये जर असं जास्त तुम्हाला हे द्यायला लागते, म्हणजे असं नाही की एक व्हिडिओ टाकला लगेच गेला. ते इंस्टाग्राम नाही, म्हणजे इंस्टाग्रामला कसं आहे की एक व्हिडिओ टाकला मिलियनला गेला, लाखात फॉलोवर बिलोवर काय नसतं इथे. कारण तोच जर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला म्हणजे मिलियनमध्ये आणण्यासाठी तुमची फाटते, सरळ स्वतः बोलतो, फाटून हातात येते. कारण यूट्यूबला 1 मिलियन आणणं ही साधी गोष्ट नाही. कसा विषय असतो की इंस्टाग्रामला लोक तुमचे रील बघण्यासाठी येतात. यूट्यूब असा प्लॅटफॉर्म आहे जिथे लोक तुमचे व्हिडिओ खास बघण्यासाठी येणार. यूट्यूबला लोक टाईमपासला येत नाही, यूट्यूबला लोक व्हिडिओ बघायसाठी, अरे बाबा याचा व्हिडिओ आज पडला चला जाऊन बघूया, कोणाचा ब्लॉग आला चला जाऊन बघूया, इन्फॉर्मेशन काहीतरी बघूया. लोक इंस्टाग्राम आपलं इन्फॉर्मेशन उघडत नाही. आता मला लायसन काढायचा, मला काहीतरी करायचं तर मी इंस्टाग्राम ओपन करणार नाही, मी यूट्यूब ओपन करणार. आणि this is the platform that we use and we use and you use. Okay, bye. मुद्दा आला तर बोलून टाकूया.
म्हणजे बार्गेनिंग लोक कुठं पण करतात. आता करवंद आम्ही काढायला लावा आहे, झालं मग अर्धाच काढायला करवंद, आमची अर्धी पिशवी भरली. नाही म्हणलं तर 10-15 काटाला हाताला आमच्या पायात काटं घुसलं. मग आपण विचार करतोय की जी करवंद विकत्या, जे शेतकरी बितकरी आहेत ती कसं काम करत असतील. आपण तिथं बार्गेनिंग करतोय. म्हणजे 10 बटाटे जर 20-50 असतील तर 40ला करून द्या, हेला करून द्या. तेच बटाटा आपल्याला जर डिमांड मिळत असले आपण काय करतोय, आपण क्रेडिट कार्ड काय घे, EMI घे, असं करतोय आपण. कारण आताची खरी मेहनत ते आम्ही केली. म्हणजे करवंद काढण्यासाठी काय काय लागते, किती चाललोय आम्हाला हे माहिती आहे. त्यामुळे येणारे जे लोक आहेत करवंद विकण्यासाठी, म्हणजे म्हणतील 30 रुपये वाटकं, 40 रुपये वाटकं, तर आम्ही काय म्हणणार, अहो आजी द्या की 25ला, काय विषय, द्या की 30ला, असं म्हणतोय. कारण तिथं आपल्याला ते म्हणजे कसं असते, लोकांना जाणत नाही ना भाई, जाणत नाही लोकांना. आम्हाला जाण आहे आणि आम्हाला विकत घ्यायची जरूरत नाही, आम्ही स्वतः काढून खातो.
स्वतः काढून खातो आम्ही कोकणात.
आणि आम्ही करवंद होतोय, आम्ही राहतोय कोकणात. म्हणजे आमचा जिल्हा जरी असला कोल्हापूर, तरी आम्ही राहतोय सीमेलगत. म्हणजे याला म्हणतात तळ कोकण आजरा. कधी बी या, कधी बी भेटा, काय विषय नाही. इंस्टाग्राम मेसेज करून या भाई, आणि आम्ही आहेच करवंद काढायला. बाय.
बघू शकतो
फक्त पावसाळ्यात देऊ नका, बघू शकता कारण पावसाळ्यात आम्ही नसतोय जागेवर. चला तर हा व्हिडिओ एवढाच होता, लई काय नव्हतं. डेली व्लॉगिंगच्या नावाखाली तुम्हाला कंटेंट दाखवणार तरी काय. सकाळी किती उठलो, काय गेलो, गाडी घेतो, इकडे गेलो, तिकडे गेलो.
एवढी करवंद निघले आज.
I am talking right now, why are you disturbing me?
Your disturb is my work.
Our English is very very nice, so that your nice is a subscribe करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Bye bye Bye.
Bye.